नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ तुमच्या आमच्या कुटुंबियांना सुखी समाधानी ठेवो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर हा व्लॉग आहे बुधवारचा. तर बुधवारी मी इडलीचा बेत होता, तुम्हाला सांगितलं होतं की उडीद डाळ ही एक्स्ट्रा भिजवली होती. तर लवकर उठून वेदांतसाठी इडली घातली आणि साईडला चहा ठेवला. आणि सकाळी फार गडबड असते, त्यामुळं कुठंही झूम करून असा कॅमेरा सेट नाही केला. तर वेदांतसाठी एकीकडे चहा ठेवला आणि इडली घातली. त्यानंतर वेदांतला सांबर बांड करते असं म्हटल्यानंतर तो म्हणला नाही, मला फक्त सप्पक डाळच दे. त्यामुळे पुन्हा कुकरला तुरीची डाळ लावून घेतली. तुम्ही बघू शकता मी काय केले, तूर डाळ घेतली, नीट केली. आणि हे सर्व करत असताना मला असं दिसलं की तांदूळमध्ये छोटे छोटे किडे पण व्हायलेत आणि तोही डबा मी बाहेर नेऊन ठेवला, जेणेकरून मला आठवण राहावी की त्याला औषध लावायचं आहे. तूर डाळीच्या एक तीन चार शिट्ट्या केला आणि आज कुकर जरा गडबडीत शिट्टी उचलून उक उघडल्यामुळे मला हलकीशी डाळ कच्ची वाटत होती. तर इडली इतकी सुंदर झाली होती ना. आणि मी तर रव्याची इडली करते, म्हणजे उपीटचा रवा नाही, जो इडली रवा भेटतो ना डीमार्टमध्ये वगैरे, तो रवा यूज करते. आम्हाला त्याचेच एवढे इडली आवडतात. आणि इतके सुंदर पद्धतीने निघले होते ना, मी एकाच हाताने काढत होते, तर खूप सुंदर असे इडली निघले होते. आणि वेदांतला खायला दिले तर वेदांत नको म्हटला, तो फक्त सकाळी चहा पिऊन जातो, नाहीतर बिस्किट. थोडे दिवस नाश्ता करत होता, परंतु त्याला शा बहुतेक भूक नव्हती लागली. तर हे पहा, आमचे छोटे राजे उठले होते आणि पप्पांशी, तर हे तिघे चाललेत आणि तो पप्पांच्या पाठीमागं जबरदस्तीने तयार झाला. आणि जस्ट उठल्या उठल्या अंथरुणातनं डायरेक्ट त्यांच्याजवळच, त्याला लक्षात येते गेटचा आवाज आला ना, लगेच उठून बसतो तो. समोरच एक लिंबाचं झाड आहे, त्या झाडाजवळ वेदांची बस येते आणि रोज त्याचे पप्पा त्याला सोडायला जातात. मध्ये थोडे दिवस म्हणजे आता थंडीचे दिवस येतात ना, तेव्हा शाळेचं टायमिंग हे उशिरा होतं, तेव्हा मग तो एकटाच जातो, त्याला कोणी सोडवायला जात नाही. आणि हे राजे आले आमच्याजवळ, त्यांना भूक लागली होती आणि त्याला देखील दोन इडल्या खायला दिले, परंतु ते कट करायचं, टाकून द्यायचं का खायचं हे अजून त्यांचं डिसिजन झाला नव्हता. त्यांना पाहिजे होतं चमचा, तर तमता तमता करत शोधत आला आणि एक इडली संपवली. अजून ब्रश वगैरे काही केला नव्हता, परंतु बहुतेक त्याला खूप भूक लागली होती. त्यानंतर मिस्टरांना देखील आज इडलीच दिली होती. चार इडल्या दिल्या होत्या, तेवढंच त्यांना चेंज, आणि भरपूर असं ताक दिलं होतं. ताकाला लसणाची फोडणी घातली आणि आम्ही त्यात साखर थोडीशी ॲड करून खाल्ली, परंतु मिस्टरांना विदाऊट शुगर असेच दिली.
आणि इतकं सुंदर ताक झालं होतं की एक पातेलं ताक पूर्ण संपलं. आणि मिस्टरांचा टिफिन ठेवायला गेलो तेव्हा रोज माऊली अशा पद्धतीने त्याचे खेळणे घेऊन येतो आणि एक दहा वीस मिनटं खेळतो. तर मला पैसे मागत होता की मम्मी पैसे दे, म्हणजे रिक्षात बसले म्हणून मी त्याला सांगितलं तर तो म्हणला की आम्हाला पैसे द्या. तो आमच्यासोबत जिथे जिथे फिरतो त्यालाही दिसतं की कोणतंही काम पैशाशिवाय होत नाही. मी रोज ह्या झेंड्याला बघते, इतकं सुंदर फडकतो ना, मग आपल्या देशाची शान आहे झेंडा, हे नक्की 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 खरं आहे असं मला वाटतं. आणि त्यानंतर सर्व कामे आटपून मी बघितला हाऊसफुल फाईव्ह. छान वाटला थोडा थोडा, दहापैकी सात मी देईन, कारण की एंडिंग मला काही नाही आवडली. त्यानंतर आमचा खेळ सुरूच होता. पप्पांचे घरातील चप्पल घालून फिरायला त्याला फार आवडतं. आणि आज साहेबांना स्वतःच जेवायचं होतं, माझ्या हातून जेवण करून घ्यायचं नाही. मी म्हणलं चला, माझा माऊली आता मोठा झाला आहे. तर मला सांगत होता की भात गरम आहे, फू करून खायचं, थंड करून खायचं. आणि मला एक किस्सी दिला पहा. आणि माझ्या मुलगाला ते काय लबाबू का लुबुबू डॉल पाहिजे, आणि त्यासाठी तो माझ्यासोबत गेम खेळत होता.
चूज करायला हा दीदी, नंबर
ऐका ते गेम.
काय असतं?
नंबर चूज करायचं.
कुठला नंबर आहे?
Three one six two.
Three.
T H T H R double E. Super Labubu.
Super
Labubu.
ये नहीं मिल सकता सर आपको.
तर थोड्या वेळ आम्ही वर आलो खेळायला. वातावरण एकदम सुंदर झालं होतं. आधी एकदम असं निर्मळ स्वच्छ असं कोरडं आकाश होतं आणि एकही ढग नव्हतं, प्लेन. आणि त्यानंतर एक दहा मिनटामध्ये असं वातावरण चेंज झालं की या निरभ्र आकाशामध्ये एकदम काळे काळे ढग आले आणि आम्ही एक अर्धा तास वरच होतो आणि ती एक प्रकारे जादूच पाहत होतो. तर वातावरणात सूर्य मावळतानाचे सगळे कलर कसे येतात ना, ते इतकं सुंदर दिसत होतं ना. आणि त्यानंतर अचानक असे काळे ढग आले ना, पळत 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 आता लगेच पाऊस येणार आहे का असं वातावरण निर्माण झालं. परंतु अख्खी रात्र संपली अशा ढगांमध्ये आणि पाऊस काय आला नाही. आणि सकाळी सात आठ नऊ वाजता एक दहा दहा मिनटाच्या गॅपने थोडा थोडा पाऊस आला आणि इतकं सुंदर असं क्लायमेट झालं होतं, थोडंसं गार. परंतु रात्री खूप खूप दमट असं वातावरण निर्माण झालं, थोडं गारही नाही आणि उष्णही नाही. तर यावेळेस मला वेदांच्या लबाबू डॉलची आठवण आली.
तर खूप जण यूट्यूबवर टाकत आहेत की ही डॉल निगेटिव्हिटी पसरवते. प्रथम ती डॉल किंवा ती बाहुली म्हणा, इतक्या महागड्या किमतीत विकत घेतात आणि त्यानंतर कोणी एकाने तर ती जाळली, ती जाळली कारण की ती निगेटिव्हिटी पसरवते म्हणून. आणि सगळ्यांनी ती डॉल घेऊन जाळायचा प्रयत्न, व्ह्यूसाठी काहीही करायला लागलेत लोक. मला एकच सांगायचा उद्देश आहे यातनं की आपल्यासारख्या लहान मुले बघतात ना, ती काय म्हणजे त्यांच्या मनावर काय होईल. आता प्रथम माझ्या मुलाने ती डॉल घ्यायची म्हणजे तो काय मी सांगितल्याप्रमाणेच ऐकतो, परंतु जिद्द पकडली की मला तशी डॉल पाहिजे, डॉल पाहिजे. परंतु आता म्हटला की मला नको आहे ती डॉल, कारण की ती डॉल निगेटिव्हिटी पसरवते, मला भीती वाटते वगैरे. हे वातावरण बघून तो वर तेच म्हणत होता, मम्मी ती डॉल नको, ती डॉलचं नाव काढलं म्हणून असं झालं. तर चला मग बाय. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.